Hi guys, welcome to my channel. मी करिश्मा. तर मी आज व्हिडिओ तुमच्यासाठी इतका छान आणला आहे, जो की माझ्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे. तर सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे मी कॉलेजला जाते, सगळ्याकडे असं बघते की माझे केस खूपच गळत आहे, माझ्या केसांमध्ये खूपच डॅन्ड्रफ झाले आहे, काहीही उपाय भेटत नाही. तर मी स्वतः ट्राय केलं आणि आता मी तुमच्यासाठी इतका छान असा रेसिपी घेऊन आलेली की जे तुम्ही घरातल्या सगळ्या वस्तू काय त्याच्यात, आणि बघायला गेलं तर इतका त्याचा रिझल्ट पण इतका छान आहे की मी स्वतः महिन्यापासून ट्राय करते, तेव्हाच मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जर तुम्ही ही रेसिपी बनवली आणि आठवड्यातून 3 वेळेस असे केस धुतलेत तर तुमच्या केसांमध्ये खरंच डॅन्ड्रफ चालला जातो आणि केसांची जी केस जे बारीक असतात ते थोडेसे एकदम असे जाड जाडसारखे होतात आणि त्यांची लेंथ पण वाढते आणि केस जे गळतात ते पण कमी होतात. तर माझा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, म्हणजे जर तुम्हाला सगळं त्यातलं रेसिपी पण समजेल आणि त्यात मी काय काय घेतलेत ते पण. घरात बसून काय होतं, आपण फक्त दुसऱ्यांना सांगतो की नाही मला असा असा प्रॉब्लेम होतोय, पण आपण त्याच्यावर उपाय काहीच करत नाही. आणि करायला पाहिजे. 100% जर त्याचा रिझल्ट येईल आणि कमीत कमी 80% तर त्याचा रिझल्ट येईल, म्हणून थोडंसं ट्राय करा. आणि ट्राय केल्यानेच आपल्याला त्याचा ना रिझल्ट बघायला भेटतो. नुसतं दुसरे सांगतात आणि आपण ऐकतो आणि त्याच्यावर कधी उपाय करून बघत नाही. तर ही रेसिपी नक्की ट्राय केला. ही रेसिपी पण मला ना एकदम त्याची पण एक मोठी कहाणी आहे. माझ्या घरी माझी आजी आली आणि ती बघत होती की नाही का घरात इकडं तिकडं सारखे केस पडलेले दिसत आहे त्याच्यावर, आणि ना केस म्हणजे घर साफसफाई केली तरी पण ते घरात केसच राहतात. तर तिने सांगितलं, अगं बाई म्हणे तुम्ही आजकालच्या मुली किती प्रकारच्या शॅम्पू वापरतात, किती प्रकारचे. आता मी माझ्या केसांवरती ना केरेटिन आणि स्मूदिंग केली होती, तर आता त्या केसांना 8 महिने झालेत. तर आता नवीन माझी जी कर्ली ग्रोथ आहे ती परत यायला लागलेली आहे आणि खालच्या साईडला जी स्ट्रेटिंग होती ती आहे. तर 2-3 महिने माझे केस खूप छान राहिलेत आणि त्यानंतर आहे ना केसांना हळूहळू हळूहळू गळायला लागलेत आणि आता त्याचे प्रमाण तर खूपच वाढायला. जेव्हा मी केस धुते तेव्हा पण केस गळतात आणि जेव्हा ना बाथरूममधून बाहेर आल्यानंतर जेव्हा आपण केसांना पुसतो ना तर तेव्हासुद्धा केस गळतात. आणि जेव्हा ना धुतल्यानंतर पुसल्यानंतर जेव्हा आपण ते ड्राय होतात आणि ड्राय झाल्यानंतर केसां विंचरतो ना तेव्हासुद्धा केस गळतात. म्हणजे विचार करा दिवसातून माझे केस किती गळत असेल. तर मग मी ना स्वतः ना महिन्यापासून हा ट्राय केला आणि माझ्या केसांमध्ये खरंच खूप छान. आणि दुसरा म्हणजे माझी मुलगी, तिच्या केसांमध्ये तिचे केस गळत नव्हते पण तिच्या केसामध्ये खूपच डॅन्ड्रफ झाला होता की असं वरती वरतीच दिसायचं आणि ना सारखी केस खाजायची ती की माझे केस खाजताय मम्मी काहीतरी कर असं. तर मी जेव्हापासून ही ना रेसिपी तर करायला लागले आणि तिचे केस धुवायला लागले तर तिच्या केसांमध्ये खूपच फरक पडला. म्हणजे तिचे नाही ह्या प्रमाणच.
चला मग मी तुम्हाला ते सांगते आता. तर ज्या भांड्यात आपल्याला जे रेसिपी उकळवायची आहे ते घ्यायचं. त्यात पहिले तांदूळ घ्यायचे 2 चम्मच असे. त्यानंतर त्यात मेथीचे दाणे घ्यायचे 2 चम्मच आणि नंतर कढीपत्ता चांगले धुवून घेतलेत मी, ते घ्यायचेत. चहा पावडर टाकले 2 चम्मच अशी. आणि नंतर आपल्या सगळ्या घरांमध्ये असतो की ॲलोवेरा, त्याचा जेल काढून घेतलेला आहे मी आणि ते जेल पण मी त्यात मिक्स केलं. जर तुमच्याकडे आवळा असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे आवळा नव्हता म्हणून मी काय त्याच्यात टाकलं नाही. आणि नंतर आपल्या घरी आजूबाजूला भरपूर ठिकाणी असे जास्वंदाचे झाडं लावलेली असतात. काही जास्वंदाची फुलं घ्यायची आणि नंतर गोकुणाची फुलं घ्यायची. ते सगळं झाल्यानंतर त्यात आपल्याला लागेल तेवढी क्वांटिटीमध्ये पाणी घ्यायचं, कारण की आमच्या घरी फक्त 3च लोक आहे आंघोळीला, म्हणून मी केस धुवायला पण तर एवढंच पाणी घेतलं आहे. त्यानंतर बघा मी ते का सगळं पाणी गॅसवर ठेवून आता उकळवते. छान असं त्याला आस द्यायचा आणि त्यात जे तांदूळ टाकले आहेत ते तांदूळ थोडे शिजतील अशा प्रमाणात गॅसचा फ्लेम चालू ठेवायचा. बघा आता या ठिकाणी की किती उकडून कसला कलर आलेला आहे त्याचा, असं सगळ्या पानांचा त्यांचा अर्क त्या पाण्यामध्ये येतोय आणि ते पाणी हळूहळू क्वांटिटी त्याची कमी होत होत जाते. आणि आता ह्या ठिकाणी ते पूर्ण म्हणजे त्याचा कलरच चेंज झाला, तर असं बघून समजून घ्यायचं की आपला रेडी झालं आहे असं. त्यानंतर गाळणी घ्यायची आणि ते सगळं पाणी आपण गाळून घ्यायचं. त्यातलं हे जे मटेरियल टाकलं ते सगळं वेगळं करून घ्यायचं आणि तो पाणीचा कलर बघू शकता तुम्ही, एकदम छान. आणि पाण्याची क्वांटिटी पण कमी झाली. तर अशा प्रमाणात ते बनवून घ्यायचं. आणि तुम्हाला मी दाखवते की बघा आपले तांदूळ कितीपर्यंत शिजलेत. असं शोधून मग हे बघूनच आपल्याला कळून जातं की नाही आपलं रेडी झालेलं आहे. आणि नंतर आपण जो शॅम्पू वापरतो तो शॅम्पू ह्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि नंतर मग केस धुवायचे. असे तुम्ही जर आठवड्यातून 3 वेळेस केलं, कमीत कमी 1 महिना केला तर तुमच्या केसांना नक्की शायनिंग पण येईल आणि ग्रोथ पण येईल. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. Bye guys.